शिवसेना महिला आघाडीच्या पुढाकाराने पेणमध्ये दिवाळी महोत्सवाचे आयोजन. उद्यम सखी मेळाव्याच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा ध्यास, आमदार महेंद्र दळवी यांचे प्रतिपादन. पेणमध्ये शिवसेना महिला आघाडीच्या पुढाकाराने आयोजित उद्यम सखी मेळाव्याचा शुभारंभ आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन आमदार दळवी यांच्या स्नुषा आदिती दळवी यांच्या शुभहस्ते पार पडले. पेणच्या महात्मा गांधी मंदिर वाचनालयाच्या सभागृहात आयोजित या 2 दिवसीय मेळाव्यात तब्बल 50 महिला उद्योजकांनी सहभाग घेतला असून येथे विविध हस्तकला व उत्पादनांचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. मागील 3 वर्षांपासून शिवसेना महिला आघाडीच्या अंजली जोगळेकर दिवाळी महोत्सवाच्या माध्यमातून महिला उद्योजकांना स्वावलंबी बनविण्यासाठी मोफत व्यासपीठ देत आहेत. या उद्यम सखीच्या माध्यमातून महिलांच्या व्यवसायाची प्रगती होत असून अनेक जणी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनत आहेत. याप्रसंगी आमदार महेंद्र दळवी यांनी मार्गदर्शन करताना पेण तालुक्यात शिवसेनेचे सामाजिक कार्य तळागाळापर्यंत पोहोचले आहे. दिवाळीनंतर आचारसंहिता लागू होऊन नगरपालिका तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. त्यामुळे रोहा व पेणमध्ये राजकीय फटाके फुटणार यात शंका नाही असे सांगून त्यांनी कार्यकर्त्यांना सज्ज होण्याचे आवाहन करत रायगडात भगवा फडकणारच असा आत्मविश्वास व्यक्त केला.
वाटतं एक अलिबाग एवढंच प्रेम लोक पेणमध्ये माझ्यावरती करतात आणि म्हणून येणारा हात माझे पेणकडे नक्की वळतात आणि येणाऱ्या काळामध्ये ती प्रक्रिया नक्की दिसेल. आज नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणूक येतात, नंतर मग स्वायत्त निवडणुका म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक येऊ घातल्या, त्यानंतर ग्रामपंचायती. लगभग 2-3 महिने निवडणुकीचे कार्यकालाचे दिवस आहेत. आपण सज्ज व्हा असा या निमित्ताने सल्ला नक्की देईन. तर शेवटी आपल्याला जनतेच्या सेवेसाठी आपल्याला त्या पद्धतीमध्ये उतरायचं आहे आणि खऱ्या अर्थाने जिंकून यायचं एवढं निश्चित आहे, कारण आपली लढाई जिंकण्यासाठी असते आणि त्याच्यामुळे खूप छान पद्धतीचं संघटन पेणमध्ये होत असताना मला जास्त नक्की आनंद आहे. कारण मी गेले मागच्या 5 वर्ष जिल्हाप्रमुख काम केलं, आता राजे खेळी काम करतात, पण तुषार आणि त्याचे सगळेच सहकारी असतील, अतिशय बारकाईने प्रत्येक गावात, खेडेगावातल्या प्रत्येक भागामध्ये पोचले. त्याच्यामुळे येणारा काळ आपल्यासाठी राजकीय दृष्ट्या अतिशय चांगला आहे. खरं तर भारतीताईंनी काही गोष्टी राहून गेल्या असतील मला वाटते, पण एखाद्या भव्य व्यासपीठावरती राजकीय परिभाषेचं भाषण त्यांचं ऐकलं की माणूस उठून उभा नक्की राहील असं मला वाटतं. राहुल ताईचा देखील खूप छान अभ्यास, आमचे लहूजी आहे, दादा आहेत, हे सगळे मान्यवर मंडळी आहेत. गेले कित्येक वर्ष समाजसेवेतनं राजकारण येत असताना अनेकांना साथसोबत घेऊन, बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने पक्षाची प्रगती करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भिस्त त्यांच्यावर निश्चित आहे, पक्षाचं बळ त्यांच्या पाठी निश्चित आहे. आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे दिवाळीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील. मला असं वाटतं की जिल्ह्यामध्ये मी आता रोह्यामध्ये फटाका वाजवला आहे, पेणमध्ये देखील वाजवण्याची इच्छा आहे, कारण आमची लोक प्रेम करणारी आहेत. राजकीयदृष्ट्या या दृष्टिकोनात आपण नक्की एंटर होऊया असं मला वाटतं. आणि शहर आणि ग्रामीण या सगळ्या गोष्टी एकत्र करून अशाच पद्धतीचे संघटनात्मक काम या उद्योग सखी आणि आपल्या संघटन पक्षाच्या माध्यमातून आपण लोकांना पोहोचूया हा सल्ला देतो. ताई, तुमचं आणि पतींचं खूप मनापासून अभिनंदन करतो. तिसरं.